GMC Nanded भरती पेपर, TCSने विचारलेले प्रश्न. 1. महाराष्ट्राच्या कोकणपट्टीत कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? उत्तर ए. अवरोध. थोडक्यात माहिती. कोकण भागात सह्याद्री पर्वतामुळे दमट वारे वर चढतात, त्यामुळे ते थंड होऊन पाऊस पडतो. याला अवरोधजन्य पाऊस, ओरोग्राफिक रेनफॉल म्हणतात. 2. हिपॅटायटिस बी कशामुळे होतो? उत्तर सी. HBV. थोडक्यात माहिती. हिपॅटायटिस बी हा HBV, hepatitis बी व्हायरसमुळे होतो आणि यकृतावर परिणाम करतो. तो रक्त, संक्रमित सुई, लैंगिक संबंधाने पसरेल. 3. वित्त आयोगाची स्थापना कोणामार्फत केली जाते? उत्तर सी. राष्ट्रपती. थोडक्यात माहिती. संविधानाच्या अनुच्छेद 280 नुसार राष्ट्रपती दर 5 वर्षांनी वित्त आयोग नेमतात. 4. भारतातील सर्वात प्राचीन पर्वत कोणता? उत्तर डी. अरवली. थोडक्यात माहिती. अरवली पर्वतरांग जगातील सर्वात प्राचीन पर्वत असून ती अंदाजे 3.2 अब्ज वर्ष जुनी आहे. 5. भारतात घटना समितीची स्थापना करण्याची शिफारस? उत्तर सी. त्रिमंत्री परिषद. थोडक्यात माहिती. 1946मध्ये त्रिमंत्री परिषद, कॅबिनेट मिशनने भारतासाठी संविधान तयार करण्यासाठी घटना समिती स्थापन करण्याची शिफारस केली. 6. महाराष्ट्रातील सर्वात जास्त पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? उत्तर सी. आंबोली. थोडक्यात माहिती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली येथे महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस पडतो. वर्षभरात सरासरी 7000 मिमीपेक्षा जास्त. 7. भारतीय राज्यघटनेच्या कलम मूलभूत कर्तव्यांचा मध्ये नागरिकांचा उल्लेख केला आहे. उत्तर डी. कलम 51 अ. थोडक्यात माहिती. कलम 51 अ मध्ये भारतीय नागरिकांसाठी 11 मूलभूत कर्तव्यांचा उल्लेख आहे. हे 42व्या घटनादुरुस्तीत 1976 समाविष्ट झाले. 8. महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? उत्तर ए. नागपूर. थोडक्यात माहिती. नागपूर विभाग हा सर्वाधिक जिल्हे व क्षेत्रफळ असलेला विभाग आहे. विदर्भात स्थित आहे. 9. घटक राज्याचा संचित निधी सुरक्षित ठेवण्याचा अधिकार कोणाला आहे? उत्तर सी. राज्यपाल. माहिती. राज्याच्या संचित निधीचा रक्षक राज्यपाल असतो. कोणतेही पैसे खर्च करण्यासाठी त्यांची अनुमती आवश्यक असते. 10. सर्वसाधारणपणे मानवाच्या हृदयाची दर मिनिटाला किती स्पंदने होतात? उत्तर बी. 72. माहिती. प्रौढ व्यक्तीच्या हृदयाचे सरासरी 72 स्पंदन प्रति मिनिट असते. हे स्वास्थ्याच्या स्थितीनुसार थोडंफार बदलू शकते. 11. हिपॅटायटिस बीचा प्रादुर्भाव कोणत्या अंतरीय इंद्रियावर होतो? उत्तर सी. यकृत. माहिती. हे विषाणूजन्य रोग यकृताला बाधित करतो. यामुळे यकृत सूज, कर्करोग किंवा यकृत निकामी होण्याचा धोका असतो. 12. माहितीचा अधिकार अधिनियम 2005मध्ये अर्ज केलेल्या तारखेपासून मागील किती वर्षांची माहिती मागता येते? उत्तर डी. 20. माहिती.
RTI कायद्यानुसार मागील 20 वर्षांतील अधिकृत माहिती जर ती उपलब्ध असेल तर ती मागवता येते. 13. राज्य मुख्य माहिती आयुक्त आपल्या पदाचा राजीनामा कोणाला देतात? उत्तर बी. राज्यपाल. माहिती: राज्य मुख्य माहिती आयुक्त आपल्या पदाचा राजीनामा राज्यपाल यांना उद्देशून देतात. 14. चंद्रयान 3चे प्रक्षेपण कोणत्या प्रक्षेपकाच्या सहाय्याने करण्यात आले होते? उत्तर डी. LV3M4. Chandrayaan 3चा प्रक्षेपण LVM3M4 या GSLV प्रकारातील प्रक्षेपकाद्वारे 14 जुलै 2023 रोजी करण्यात आले. 15. केसरी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? उत्तर ए. लोकमान्य टिळक. माहिती: 1881मध्ये लोकमान्य टिळक यांनी केसरी हे राष्ट्रवादी वृत्तपत्र सुरू केले. ते लोकांमध्ये राष्ट्रप्रेम जागवणारे प्रभावी माध्यम ठरले.